पुणे अनेक कारणासाठी बदनाम आहे, पण महत्त्वाच्या कारणासाठी बदनाम आहे ते वाहनांसाठी. पुणे हे बेशिस्त वाहनधारकांचं शहर आहे असं म्हणतात, परंतु आता इंडियन रोड काँग्रेसने घेतलेल्या एका निर्णयामुळे तर ही बेशिस्त बेदिलीमध्ये वाढते की काय अशी एक भीती निर्माण झाली आहे. मी अनिरुद्ध बडवे, RASHTRA SANCHAR डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पुण्यामधल्या वाहन चालक, पुण्यामधले टू व्हीलर्स याची नेहमीच चर्चा होते. पुण्यामधले जे स्पीड ब्रेकर्स आहेत ते या थोडेफार या सगळ्या बेशिस्तीला शिस्त लावण्याचा एक विकसनशील प्रयत्न करत असतात, परंतु आता इंडियन रोड काँग्रेसने अनसायंटिफिक स्पीड ब्रेकर काढून टाकण्याचा एक नवा निर्णय घेतला आहे आणि त्यामध्ये पुण्यातली जवळपास सहाशे सदुसष्ट स्पीड ब्रेकर्स काढून टाकण्याचा निर्णयावरती शिक्कामोर्तब करण्यात आले. त्यापैकी दोनशे पन्नास स्पीड ब्रेकर हे काढून देखील टाकण्यात आले आणि अन्य स्पीड ब्रेकरवरती काम चालू आहे. या इंडियन रोड काँग्रेसच्या मानांकनानुसार दहा सेंटीमीटर उंच आणि जवळपास साडेतीन मीटर रुंद विड्थ असलेलं स्पीड ब्रेकर अपेक्षित आहे. पुण्यामधील स्पीड ब्रेकर या उंचीचे नाहीत, त्यामुळे अनेकदा हे स्पीड ब्रेकर अनेक रोगाला कारणीभूत ठरतात. मणक्याचे गॅप, शारीरिक व्याधी त्याच्यामध्ये उद्भवू शकतात. हा सगळा एक शास्त्रीय रिसर्च त्यांनी केला आणि त्यामधून हे स्पीड ब्रेकर काढून टाकण्याचा निर्णय घेतला. परंतु बेसिकली जर स्पीड ब्रेकर काढून टाकले तर पुणेकरांची शिस्त ही राहील का, हा एक सर्वात मोठा प्रश्न आहे. हे सर्व करत असताना मग वाहतूक कंट्रोल कशी होणार, वेग नियंत्रित कसे राहणार, याच्याकरिता पोलीस प्रशासनाकडे अन्य काही मार्ग आहेत का, याच्याबद्दलची कुठलीही दुसरी व्यवस्था प्रशासनाकडे नाही. हा स्पीड कंट्रोल कसा होणार हा मुख्य प्रश्न आहे. म्हणजे पुणेकर मुळातच या स्पीड ब्रेकरना काही जुमानत नाहीत, त्यात थोडंफार ते उंचावटा असतो, गाडीची गाडी खराब होते म्हणून थोडेफार ते वेग नियंत्रित करतात. पण जर हे स्पीड ब्रेकर नसतील तर वेग नियंत्रणासाठी अन्य दुसरे मार्ग नाहीत. पोलीस तुमच्याकडे अत्यंत कमी आहेत, पो ट्रॅफिक पोलिसांना कोणी जुमानत नाही. म्हणजे आपण पुण्यात असेही प्रकार बघितले की ट्रिपल सीट चालणाऱ्यांना जर दंडुकीशाही दाखवली तर त्यांनी मिळून त्या ट्रॅफिक पोलिसांना मारहाण केली. म्हणजे असेही प्रकार आउटस्कर्ट पुण्यामध्ये दिसत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर स्पीड ब्रेकर आपण काढून टाकले आणि दुसरी कुठलीही पर्यायी व्यवस्था जर आपल्या नजरेसमोर नसेल तर हा निर्णय आत्मघातकी ठरू शकतो, पुण्याच्या ट्रॅफिकला आणखी बेशिस्त वाढवू शकतो. मुळात स्पीड ब्रेकरची पुणेकरांना आवश्यकताच काय, कारण रस्त्यांची इतकी दुर्दशा आहे आणि रस्ते इतके खड्डेयुक्त आहेत की स्पीड ब्रेकरपेक्षा या खड्ड्याचा अंदाजा घेत घेतच वाहन चालक रस्ते वाड्या त्यांच्या गाड्या चालवतो आणि त्याच्यामुळे तो स्पीड जो आहे तो ब्रेक होतो, असा आपला अनुभव आहे. आपण देखील अशा स्पीड ब्रेकरचा सामना केला असेल. सिंहगड रोड, कात्रज, स्वारगेट, खराडी या सगळ्या ह्याच्यामध्ये सर्वात वाईट स्पीड ब्रेकर, सर्वात त्रासदायक स्पीड ब्रेकर आपल्याला कोणता वाटतोय हे आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या प्रतिक्रिया देखील कॉमेंट्समध्ये कळवा. धन्यवाद.